नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Satish Mapari photo art with M Satish या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील कलम अठ्ठावीस क नुसार आपण सर्व निवडणूक आयोगाच्या निवडणूक कामासाठी प्रतिनियुक्तीवर आहात. निवडणुकीच्या कामास आपल्याला देण्यात आलेल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहे त्याच्यामध्ये दिरंगाई झाल्यास किंवा टाळाटाळ झाल्यास आपण या अधिनियमाच्या कलम एकशे चौतीस अन्वये शिक्षेस पात्र राहाल आणि म्हणून आपल्यावरील कार्यवाही टाळण्यासाठी आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सुरळीत पार पाडण्यासाठी आपणास देण्यात आलेली जी काही जबाबदारी आहे, जे काही संबंधित दस्तऐवज आहे, नियम व पद्धती आहेत, याबाबत सविस्तर माहिती करून घेण्यासाठी आपण सर्वांनी निवडणुकीविषयीचे जे प्रशिक्षण आहे ते घेणे गरजेचे आहे. मग ते प्रशिक्षण तीन टप्प्यामध्ये आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्फत घेतलेले असतात. या व्यतिरिक्त यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा ही संधी परत आपणास मिळत आहे, याचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा ही या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. तर आजचा विषय आहे लोकसभा निवडणुकीतील झालेले महत्त्वाचे बदल, केंद्राध्यक्षासह संपूर्ण टीमसाठी मार्गदर्शिका. चला तर मग माहिती घेऊया. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये झालेले जे काही नवीन बदल आहेत त्यामध्ये स सगळ्यात पहिले म्हणजे मतदान सुरू करताना मतदान अधिकारी दोनकडील मतदार नोंदवहीत म्हणजे नमुना सतरा अ मध्ये केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करून नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचे आढळून आले आहे, असे त्या ठिकाणी शाईने नोंद करायची आहे. दुसरा बदल, मतदान केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक यांना सायलेंट मोडवर मोबाईल वापरण्यास परवानगी देण्यात आली आहे. तिसरा बदल, मतदान केंद्राला भेट देणारे अभ्यागतसाठी व्हिजिट शीट नमुना केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये तपशील देणे आवश्यक, मुद्दा क्रमांक एकोणीस ब हा या ठिकाणी समाविष्ट आहे. चौथा मुद्दा, विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदार त्या मतदारसंघात मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणुकीस पात्र असेल, ग्रामपंचायत प्रधान असेल, सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा महानगरपालिका सदस्य असेल, मतदान प्रतिनिधी म्हणून ते, ते त्या ठिकाणी राहू शकतात. पाचवा मुद्दा, मतदान पथक यांना देण्यात येणाऱ्या साहित्यात विविध नमुने म्हणजे बुकलेट स्वरूपात त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा आणि सुलभरित्या या ठिकाणी आपणास नवीन बदल म्हणता येईल. सहावा महत्त्वाचा बदल म्हणजे मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत मतदार नोंदवही सतरा ए मधील शेरा व तिसऱ्या रकान्यातील ओळखपत्र किंवा जे काही आपण पुरावे नमूद केलेले आहेत याची तपासणी होणार आहे. त्यामुळे मतदान अधिकारी दोन यांनी सतरा ए हे काळजीपूर्वक भरावे. सातवा आणि अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी झालेला बदल की अतिसंवेदनशील मतदान केंद्रे व असुरक्षित मतदान केंद्रे एकूण मतदान केंद्राच्या पन्नास टक्के यापैकी जे अधिक असेल त्या ठिकाणी वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. आणि हे जे मतदान केंद्रावरील कॅमेरे आहेत ते कोणकोणत्या बाबी या ठिकाणी रेकॉर्ड करणार आहे ते आपण समजून घेऊया. मतदान केंद्रावरील रांगेमध्ये जे मतदार आहे ते या ठिकाणी त्यांच्यावरती कॅमेरे असतील. मतदान अधिकारीद्वारे जे मतदाराची ओळख पटवण्याची प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी रेकॉर्ड करण्यात येईल. बोटावर लावण्यात येणारी जी प पक्की शाई आहे त्याचे सुद्धा या ठिकाणी रेकॉर्डिंग करण्यात येईल. मतदान अधिकारीद्वारे जे कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबणे आहे आणि त्याचप्रकारे मतदार मतदान युनिट म्हणजे बी यू जवळ गेल्यावर बी यूचा दर्शनी भाग दिसणार नाही. मतदान प्रतिनिधी जी काय उपस्थिती आहे ती सुद्धा या ठिकाणी रेकॉर्ड करण्यात येईल. रांगेतील मतदारांना चिठ्ठी वाटप करण्याची प्रक्रिया सुद्धा या ठिकाणी रेकॉर्ड करण्यात येईल. सी यू, बी यू आणि व्ही व्ही पॅट मोहरबंद करणे याचे सुद्धा या ठिकाणी चित्रीकरण करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर ठळक अक्षरात तुम्ही web camera, C C T V निरीक्षणाअंतर्गत आहात अशा प्रकारचा त्या ठिकाणी संदेश हा दर्शवला गेला पाहिजे. मतदानाच्या तीन दिवस अगोदर वेबकास्टिंगची तयारी केली जाईल आणि बी एल ओ व क्षेत्रीय अधिकारी हे वेबकास्टिंग तयारी निर्धारित पद्धतीने केली आहे किंवा नाही, कॅमेरा योग्य पद्धतीने लावला असून योग्य पद्धतीने काम करत आहे असे प्रमाणपत्र हे निवडणूक निर्णय अधिकारी यांना त्यांना द्यावयाचे आहे. त्यामुळं हा जो बदल आहे, हा जो नवीन नियम आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जे काही नवीन बदल झालेले आहेत त्यामध्ये अनुपस्थित मतदार A V S C, A V P D, A V E S, A V C O याच्यासाठी टपाली मतदानाची या ठिकाणी सुविधा करण्यात आली आहे.
निवडणूक कर्तव्यावर जे काही अधिकारी आहे, जे काही कर्मचारी आहे त्यांना टपाली मतदानासाठी सुविधा केंद्र या ठिकाणी स्थापन केलेले आहे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी अहवाल एक म्हणजे व्ही एम टू आणि अहवाल व्ही एम थ्री हा सुद्धा या ठिकाणी नवीन पद्धतीचा बनवण्यात आलेला आहे. फोटो फोटो वोटर स्लिप ऐवजी वोटर सूचना स्लिप असं या ठिकाणी नवीन बदल करण्यात आलेला आहे. अंध व्यक्तीसाठी ब्रेल लिपीतील ए व्ही आय एस he slip या ठिकाणी निर्माण करण्यात आली आहे. चिन्हांकित मतदार यादी मतदार नोंदणी अधिकारी व प्राधिकृत अधिकारी यांनी प्रमाणित केलेल्या असतील, हा सुद्धा नवीन बदल आहे. त्याचप्रमाणे मतदार यादीच्या एका प्रतीवर वरच्या बाजूवर निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सही केलेले जोडपत्र चारमधील प्रमाणपत्र हे सुद्धा या ठिकाणी नवीन बदल आपणास दिसून येतो. त्याचप्रमाणे गुलाबी कागदी मोहोर तसेच हिरवी कागदी मोहोर यामध्ये सुद्धा बदल झालेले आहे. मतदान यंत्र मोहोर बंद करण्यासाठी पट्टी सील एबीसीडीची या ठिकाणी आवश्यकता नाही. हा सर्वात महत्त्वपूर्ण नवीन बदल या ठिकाणी आपणास दिसून येतो. अभिरूप मतदानच्या वेळी व्हीव्हीपॅटमधून निघालेल्या सात चिठ्ठ्या ह्या देखील मॉकपोलच्या पन्नास चिठ्ठ्यासोबत काळ्या लिफाफ्यात आपल्याला सील बंद करणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष मतदान दरम्यान सीयू किंवा व्हीव्हीपॅटची जर का बॅटरी सदोष झाल्यास ती बदलता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मतदान साहित्य संकलनमध्ये बदल हे नवीन प्रकारचे जे काही सहा पाकिट कलर कोडसह संकलित होणार आहे आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण हे जे काही महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत या बदलांची आपल्याला जर का माहिती असेल तर निश्चितपणे आपणास या निवडणुकीमध्ये कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी जाणवणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अभ्यासावा, हा या व्हिडिओची आपण माहिती घ्यावी, हाच यामागचा उद्देश होता. तोपर्यंत धन्यवाद.